सकल मराठा समाजाचे संघर्षयोद्धे मान्य श्री मनोजदादा जरांगे पाटील हे येत्या एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी बसणार आहेत आणि त्यांच्याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज म- महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्र राज्याच्या कानोकोपऱ्यातून हे समाज बांधव त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. आणि त्या अनुषंगानेच प्रत्येक गावोगावी काही ठिकाणी चावडी बैठक, काही ठिकाणी घोंगडी बैठक अशा बैठकांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आज पूर्व भागातील नेवरे या ठिकाणी चावडी बैठकीचं आयोजन होतं आणि त्या बैठकीला जाता जाता या ठिकाणी सकल मराठा समाजाचे काही बांधव या ठिकाणी श्रीपूरमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या या ठिकाणी आलेले आहेत. आणि नेमकं या ठिकाणी चावडी बैठक काय आहे आणि घोंगडी बैठक काय आहे किंवा या आंदोलनाचं आणि उपोषणाचं नियोजन कशा पद्धतीचं आहे हे आपण या ठिकाणी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत सकल मराठा समाज मा- समाजाचे महाराष्ट्र राज्याचे राज्य समन्वयक धनाजीभाऊ साखळकर काय आहेत, यांच्याशी आपण त्या ठिकाणी या संपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. जय शिवराय धनाभाऊ.
जय शिवराय. सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीने आम्ही गावभेटी व चावडी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या माळशिरस तालुक्यामध्ये एकशे दहा ग्रामपंचायतीच्या ठिकाणी जेवढे शक्य आहे तेवढे त्या त्या ठिकाणी जाऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी आज नेवरे या ठिकाणी चावडी बैठक आयोजित केलेली आहे, तोंडले बोंडले या ठिकाणी केलेले आहे, बागेचीवाडी या ठिकाणी केलेले आहे. या ठिकाणी जात असता असता या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक दिसलं, इथं नतमस्तक होऊन या ठिकाणी आम्ही पुढच्या चावडी बैठकीसाठी नेवऱ्यासाठी जात आहे. आणि पूर्ण या माळशिरस तालुक्याला आव्हान करतो की आपण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी व मराठा समाजाला खऱ्या अर्थानं जर न्याय देण्यासाठी आपल्याला सत्तावीस तारखेला या ठिकाणाहून शिवनेरी गडावरती किंवा चाकण या ठिकाणी आपण या माळशिरस तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, येथील सर्व बांधवांनी या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकानं एक गाडी एक घर एक गाडी असं या ठिकाणी मी या तालुक्याच्या वतीने नियोजन केलेलं आहे.
याच्या अगोदर हे काही वर्षापूर्वी म्हणता येईल की मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते आणि या महाराष्ट्र सरकारने त्यांना काही आश्वासनं देऊन त्या मुंबईच्या मुंबईवरून माघारी परत पाठवलं आणि आता ते पुन्हा एक वेळेस मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. काय सांगचाल?
या ठिकाणी ज्यांना वाटतं आहे त्या ठिकाणी ते जाऊन परत आले आणि काहीच मिळालं नाही. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो, त्या ठिकाणी जाऊन एखादा कायदा करायचा म्हटलं तर त्याच्यासाठी अध्यादेश काढावा लागतो आणि त्याच्यावर हरकती घ्याव्या लागतात आणि त्याच पद्धतीने तो आपण अर्ध अर्धी लढाई जिंकलेली आहे. या ठिकाणी जे आरोप करतात त्यांना माझं असं उत्तर आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सोळाशे एकोणसाठ रोजी पुरंदरचा तह केला होता. त्यावेळेस तेवीस किल्ले या ठिकाणी मोगलांना दिलेले होते. तेवीस किल्ले दिल्यानंतरनं छत्रपती शिवाजी महाराजांनी न खचता एकोणीसशे पासष्ट नंतरनं तीनशे पन्नास किल्ले या ठिकाणी परत जिंकले होते. त्याच्यामुळे हे रणनीतीचा एक भाग होता. आपण अर्धी लढाई जिंकलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही पूर्ण लढाई हा शेवटचा टप्पा आहे आणि अंतिम टप्प्यात आलेली लढाई आहे.
मध्ये काही दिवसापूर्वी आपल्या छावा संघटनेचे अ, जे विजयकुमार घाडगे होते त्यांच्यावरती या ठिकाणी अ, काही अ, समाजकंटकाने अ, हल्ला केला. तर चळवळीमध्ये काम करत असताना अ, सा जे काही आपले अ, समाज बांधव आहेत त्यांच्यावर त्यांच्यावरती हल्ले होत आहेत असं आपल्याला वाटतं का?
या ठिकाणी मी हल्ले करणाऱ्यालाही सांगतो आणि हल्ले सहन तर आम्ही करणारही नाही, परंतु या ठिकाणी जर कोणी अशा पद्धतीने हल्ले करण्याचा प्रयत्न करत असेल, या ठिकाणी सामाजिक चळवळी करणं चळवळीमधल्या एखाद्या कार्यकर्त्या खच्चीकरण करत गेलं जात असेल तर आमच्यासारखे बांधव यापुढे या महाराष्ट्रामध्ये ज असेच आपल्या या प्रवीणदादा गायकवाड असतील, आमचे सहकारी विजयकुमार घाडगे असतील, तसेच यानंतरनं काही नेत्यांनी ओबीसी नेत्यांनी जरांगे पाटलांना सुद्धा इशारा दिलेले होते. परंतु त्यांना एवढंच माझं आपल्या माध्यमातून सांगून इच्छितो की या ठिकाणी जर जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला तर या महाराष्ट्र उभा पेटल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामधील सर्व गावगाड्यातील मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल आणि इतर समाज असेल, दलित म असेल समाज, आपले सर्व ओबीसी बांधव असतील, हा हल्ला सण कोणीही करू शकणार नाही. कारण या गावगाड्याच्या या ठिकाणी सर्व बांधव मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा एस सी एस टीवाला समाज असेल किंवा दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हा सर्व समाज गुन्हा गोवा गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतो. परंतु काही जातीवादक नेत्यांनी हे विष पेरण्याचं काम केलेलं आहे आणि हे विष आम्ही गावगाडीचे जे चळवळीतले कार्यकर्ते कधीही पेरून देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी अ, काही दिवसापूर्वीच म्हटलेलं आहे की अ, मुंबईला गेल्यानंतर एकतर माझे एकतर विजय यात्रा निघेल, नसेल तर माझी अंत्ययात्रा निघेल. त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
या ठिकाणी एवढंच सांगतो, सरकारनं अजूनही वेळ गेलेली नाही, सरकारनं लवकरच निर्णय घ्यावा. कारण की या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनीही इशारा दिलेला आहे की गेलो तर समाजाचा आणि आलो तर तुझा म्हणून बायकोला सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं आम्ही माळशिरस तालुक्या कोर कमिटी सर्व सदस्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. जरांगे पाटील जी भूमिका घेतील तीच भूमिका आमची राहणार आहे. गेलो तर आम्ही समाजाचा, आलो तर तुमचा. आम्ही घरातल्याला सगळ्याला सांगितलेलं आहे की या ठिकाणी अंतिम लढाई आहे, आम्ही आलो तर तुमचा नाहीतर समाजाचा, एवढं समजून घ्यावं म्हणून असं सांगितलेलं आहे.
माळशिरस तालुक्यातून अ, सध्या अ, नेमकं काय नियोजन चालू आहे? एक आपल्या एकोणतीस ऑगस्टला जे मुंबईच्या या ठिकाणी जायचं आहे त्यासाठी काय नेमकी नि- रणनीती काय चालू आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय. कालच्यापासून आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये घोंगडी बैठका चालू केलेल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला गा गाव लेवलला उत्सुक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काल दिवसभर पाऊस होता तरी पावसात सुद्धा मराठा बांधव सगळे एकत्र येऊन मुंबईला जाण्यासाठी येण्यासाठी ते प्रवृत्त आहेत ते. त्यामुळं आम्ही प्रत्येक गावात गा कालच्यापासून दौरा केलेला आहेत. अजून आज दौरा आहेत, उद्या दौरा आहेत. त्या पद्धतीनं आम्ही जाण्यासाठी मुंबईला सर्वजण निघणार आहोत.
माळशिरस तालुक्यातून साधारणतः किती अ, समाज बांधव हे मुंबईच्या दिशेने रवाना होतील?
अंदाजे अंदाजे गेल्या वेळेस ज्या वेळेस गेल्या वेळेस गेले होते म्हणून दादा जरांगे त्याच्यापेक्षा ह्यावेळेस अतिशय उत्सुक प्रतिसाद आहे. त्यामुळे ह्यावेळेस जास्तीत जास्त गाड्या निघणार आहेत. प्रत्येक गावातून जास्तीत जास्त गाड्या निघतील.
सो आपल्या या स पूर्व भागातील हे अ, श्रीपूरचं का नेमकं काय नियोजन असणार आहे?
हे अ, शांतता जी आत्ता दिसते तुम्हाला ती वादळापूर्व पूर्वीची शांतता आहे. ॲक्च्युली मी अ, स- सगळ्या समाजाला ह्यातून एकच संदेश देईन की मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या घराची राख रांगोळी केली, त्यांच्या मुलांचा त्यांनी विचार केला नाही, त्यांच्या फॅमिलीचा विचार केला नाही, तर तो कुणासाठी केला नाही हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनात आपल्या मुलाला सांगितला पाहिजे. आणि मी तर म्हणतो स्वतः निघताना त्याच्याबरोबर त्यांनी त्याच्या मुलाला घेऊन निघलं पाहिजे की तुझं भविष्य काय आहे. तू आज ज्यावेळेस तू अ, शिक्षणासाठी बाहेर जातो त्यावेळेस तुला एक मार्काची, अर्ध्या मार्काची किंवा दोन मार्काची काय किंमत असते ती ह्या आरक्षणानं तुला दाखवली किंवा कळली आहे की अशी बरीचशी उदाहरणं आहेत. तर माझं ह्या तुमच्या अ, श्रीपूर वार्ता ह्या चॅनलच्या माध्यमातून एकच संदेश राहील की सगळ्यांनी ह्या विषयासाठी पेटून उठलं पाहिजे. आणि मी म्हणतो की मी एक माणूस जागा केला, त्यानं दुसरा केला पाहिजे, दुसऱ्यानं तिसरा केला पाहिजे. ही साखळी सर्कल चालू राहून मनोजदादांचे हात ह्यासाठी इतके बळकट केले पाहिजे की सरकार आपल्या पुढं झुकलं पाहिजे. हा संदेश मी तुमच्या माध्यमातून देतो.
धनुभाऊसाठी आणखीन एक प्रश्न आपण विचारूयात. धनुभाऊ, अ, या ठिकाणी अ, मुंबईमध्ये याच्या अगोदर आपण ज्यावेळेस पाहिलं तर क कोटीच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव त्या ठिकाणी दाखल झाले होतं आणि आताही ते या ठिकाणी अ, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव निघण्याच्या तयारीत आहेत. तर आता अ, संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये किती अ, आपले समाज बांधव येतील?
कसं आहे, आजपर्यंत मराठा समाजाला चा इतिहास आहे की मराठा समाजाला लढल्याशिवाय काही मिळालेलं नाही. त्याच्यामुळं प्रत्येक गावना गावा या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत आणि ही सुप्त ला लाट आहे मराठ्यांची. त्याच्यामुळे मराठ्यांचा अंदाज लावणं शक्य नाही, ना प्रशासनाला अंदाज लावू शकतो आहे ना सरकार अंदाज लावू शकतं म मराठ्यांचा. त्याच्यामुळं या ठिकाणी सरकारलाही माझं म्हणणं आहे की सरकारनं लवकरात लवकर शहाणं व्हावं आणि लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणा प्रश्न आम्हाला मुंबईला न जायची वेळ आणावी. आणि जर समजा सरकारनं निर्णय घेतला आमच्या आरक्षणाच्या बाबतीतला तर आमचं एवढंच जे सांगणं आहे सरकारला की आम्ही तरीही मुंबईला येणार, परंतु आम्ही गुलाल घेऊन मुंबईला येणार आणि तुमचे बंगलेसुद्धा त्या गुलालात बुजवून टाकू, एवढी आम्ही मराठ्यांची ताकद आहे. त्याच्यामुळे आम्ही टरका घेऊन तुमच्याकडे गुलाल घेऊन येऊ, त्याच्यासाठी तुम्ही तुमचं स्वागत करू आम्ही. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या सव्वीस तारखेच्या आधी आणि आमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवा, एवढीच सरकारला विनंती करतो.
सध्याची महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती पाहता मनोजदादांचं जे आंदोलन आहे या आंदोलनाला काही अडथळा निर्माण होऊ शकतो का?
कसं आहे माहीत आहे का, मनोजदादा जरांगे पाटील हे कुठल्या पक्षाचे नाहीत पहिला मुद्दा, आणि सर्वसामान्य मराठ्याचे एक नेतृत्व आहे. ज्या माणसाचं कुठल्या बँकेत खातं नाही त्या माणसावरती आज जगात एक नंबरला तो माणूस आहे प्रामाणिक. आणि त्या माणसाला च्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर त्यांनी ज्या पद्धतीनं आजपर्यंत मराठा आरक्षण लढा चळवळ पुढे नेलेले आहे, चाळीस बेचाळीस वर्षामध्ये मराठा समाजाच्या हातामध्ये काय पडलं नव्हतं, पण त्यांच्या माध्यमातून काही का होणार मराठा समाजाच्या हातामध्ये पडलेलं आहे आणि यापुढची जी राहिलेली लढाई, अर्धी लढाई आहे ते लढून जिंकणार आहे. परंतु नेत्यांनी, सर्वपक्षीय नेत्यांनी यामध्ये राजकारण आणून जरांगे पाटलांना कुठल्या तरी पक्षाचं लेबल लावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तेही प्रयत्न त्यांचे हाणून पाडले गेलेत. आणि या ठिकाणी हे राजकीय सर्व पक्ष हे एकाच माळेचे मणी आहेत, ते सर्व एकत्र आहेत. त्याच्यामुळं गावगाड्यातील ओबीसी असेल, मराठा असेल, आम्हीही एकत्र आहे. आम्हीही आमच्यात त्यांनी कितीही दंगली बड भडकवण्याचा प्रयत्न केला तरी दंगली घडणार नाहीत. आता सध्या जनता विरुद्ध नेते ही सिस्टीम या महा भारत देशामध्ये होत चाललेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम ह्याची ठिणगी पडणार आहे. पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये जनता विरुद्ध नेता होणार आहे. त्याच्यामुळे पुढाऱ्यांनी लवकर शहाणं व्हावं आणि भांडणं लावण्याचा हा प्रयत्न त्यांनी सोडावा आणि लवकरात लवकर जनसामान्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं.
आता एक शेवटचा प्रश्न अ, तुमच्यासाठी धनुभाऊ, की अ, आपण या महाराष्ट्रातील तमाम अ, मराठा समाजाचे जे बांधव आहेत त्या बांधवांसाठी एक काय विनंती कराल आपण?
या बांधवाला एवढीच विनंती आहे माझी की गेले चाळीस बेचाळीस वर्ष हा आरक्षणाचा लढा चालू आहे. यामध्ये आपले चारशे पाचशे बांधवांनी बलिदान दिलं, परंतु या बलिदान केल्यानंतरनं आपल्या समाजामध्ये अनेक मोर्चे निघाले, अनेक समन्वयक तयार झाली, अनेक सेवक तयार झाली, परंतु ह्याच्यामध्ये तोडाफोडा राजकारण करा आणि समाजाची दिशाभूल करा हेच आजपर्यंत चालत आलं. कुठेतरी एक निस्वार्थी आपल्या मराठा समाजाला नेतृत्व लाभलेलं आहे आणि काही लोक या नेतृत्वावरती शिंतोडे ओरडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु एकच त्यांना माझं सांगणं इच्छित आहे, सांगतोय तुमच्या माध्यमातून की बाबा हा समाजाला एक लाभलेला एक हिरा आहे. जरी समजा त्यांचा कुठला एखादा निर्णय चुकला असेल तर तो निर्णय त्यांनी आपल्या भल्यासाठी चुकवला असेल असं समजावं, कारण की जगामध्ये सर्वात प्रामाणिक व्यक्ती म्हणून आज जरांगे पाटील पुढे आलेले आहेत. जर त्यांना काय करायचं असतं तर त्यांना आज पाहिजे ते द्यायला तयार होतं सरकार, कारण की आम्ही दहा बारा वर्ष बरोबर काम करत आहे आणि आज आमच्यासमोर किती आमिष आले ते आम्हाला माहिती आहेत. म्हणून अशा पद्धतीनं जर त्यांना जर समाजाचं म समाजाला सोडून काय करायचं असतं तरी ते करू शकत होते, परंतु समाजासाठी त्यांनी स्वतःच्या घरावरती राखरांगोळी केली आणि स्वतःची पोट आणि पाठी एक केलेली आहे. त्याच्यामुळे समाजानं त्यांना एवढंच सांगतो मी की बाबा आपण त्यांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. सात उम आमरण उपोषण झालेले आहेत, त्यांच्या जीवाला आज ह्या उम आमरण उपोषणामुळे धोका होऊ शकतो. त्याच्यामुळं मुंबईमध्ये मराठा समाजानं सर्वांनी या ठिकाणी एक घर एक गाडी येऊन त्या मुंबईमध्ये राहावं. ज्यांना कोणाला शक्य नाही त्यांनी परत यावं. परंतु माझी सर्वांना विनंती राहील, जोपर्यंत आपण नाक दाबत नाही तोपर्यंत तोंड उघडत नाही, जोपर्यंत मुंबई जाम करत नाही तोपर्यंत मराठा आरक्षण प्रश्न सुटू शकत नाही. त्याच्यामुळं मराठ्यांना सावध व्हावं आणि या लढाईमध्ये सर्वांनी साथ द्यावी एवढीच विनंती.
आपल्या स्वतःच्या नाही तर आपल्या अ, जे आपली लहान मुलं आहेत त्यांच्या भविष्य भवितव्यासाठी प्रत्येक घरातून एक व्यक्ती हा मुंबईच्या दिशेने रवाना व्हावा आणि आपल्या अ, मनोजदादा जरांगे पाटील यांना प्रत्येक समाजातील बांधवाने खंबीरपणे साथ द्यावी असं राज्य समन्वयक धनाजीभाऊ साखळकर यांनी सांगितलं. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे पाटील, श्रीपूर.